कोलाहलात या साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत या साऱ्या माणूस शोधतो मी. मंदिरे आणि मस्जिदे, मंदिर आणि मस्जिद शोधून सर्व आलो, भिंतीच्या या पल्याड माणूस शोधतो मी, माणूस शोधतो मी. त्याला नवीन एस पी साहेब आले, डायरेक्ट आहेत ते, आणि डायरेक्ट अधिकारी थोडेसे कायद्याचे भारी अभ्यासक असतात, ते बरोबर कायद्यावरती बोट ठेवतात. आमचे, मी पण पोलीस अधिकारी होतो, के के कश्यप होते साहेब आम्हाला पीटीसीला तेव्हा. ते म्हणा ते नेहमी म्हणायचे की या ट्रेनिंगमध्ये तुमचा निशाणा इतका हिट असला पाहिजे, इतका परफेक्ट असला पाहिजे की तुम्ही जेव्हा एखादी बुलेट चालवाल तेव्हा ती एकही बुलेट खाली गेली नाही पाहिजे, इतका तुमचा निशाणा हिट असला पाहिजे. परंतु ते पुढे म्हणाले की तुमच्या आयुष्यामध्ये एकही बुलेट चालवायचं काम तुम्हाला पडलं नाही पाहिजे, एवढी शांतता आणि एवढा संयम तुमच्यामध्ये असला पाहिजे. आज मला या गोष्टीची आठवण झाली, मी त्यांच्याशी बोललो आणि म्हणून हा प्रसंगच एस पी साहेब आमच्या मेहकर शहरावर आता यापुढे येणार नाही. काही घटना घडल्या असतील, जरूर घडतात, होतातही तशा, पण गेले बरोबर आता या तेवीस तारखेला सहा महिने झालेत मी आमदार होऊन. मी बुलढाणा जिल्ह्यातलाच आहे, बाजूलाच माझं गाव आहे. मेहकर शहर जे आहे याचा एक नाव लौकिक आहे, इतिहासात सुद्धा ऐतिहासिक खूप मोठं शहर आहे, ॲक्च्युली आहे खूप मोठं मेघंबर नावाचं शहर आहे. रामायण महाभारताचा जिओग्राफी आणि इतिहास नव्यानं बदलायचा आहे. त्यामुळं या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्यामध्ये शांतता बिघडते आणि दोन समाजामध्ये वातावरण बिघडतं, या गोष्टीला आपल्याला यापुढे अजिबात थारा द्यायचा नाही आहे. प्रदीपजींनी विषय काढला होता या ठिकाणी की आपल्या संविधानामध्ये विविधता आहे, आपल्या देशात जाती, धर्म, प्रांत याची विविधता आहे आणि त्या विविधतेमध्ये एकता हे आपल्या संविधानाचं क्रक्स आहे. याला जोडून मी पुढे आठवण करून देतो, बोलण्याचे खूप विषय आहेत. संविधान सभेमध्ये चर्चा चालू असताना संविधानाचे निर्माते आर्किटेक्ट आंबेडकर आणि गांधी आणि नेहरूजी बसले, गांधी नाही, नेहरूजी आणि सरदार वल्लभभाई बसले होते. त्यावेळेस जेव्हा त्यांनी भाषण केलं त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं होतं की पार्टिशन झालं तेव्हा इथल्या हिंदूंना इथे राहण्याचं आणि मुसलमानांना बाहेर जाण्याचं स्वा देण्यात आलं, स्वातंत्र्य दिलं होतं. परंतु इथल्या अल्पसंख्याक समाजाने, मुस्लिम समाजांनी त्यांना दिलेला ऑप्शन टाळला आणि या देशामध्ये राहण्याचा निर्णय त्यांनी डेलिबरेट त्यावेळेस घेतलेला आहे. अल्पसंख्याक समाजाने या देशामध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्यांचा निर्णय आहे. आणि म्हणून अल्पसंख्याकांनी जो काही निर्णय घेतला त्याचा सन्मान बहुसंख्य समाजाने करायचा, केलाच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि अल्पसंख्याक समाजाने सुद्धा आपण बहुसंख्य समाजाच्या समवेत राहतो ही भावना कायम ठेवली पाहिजे आणि अल्पसंख्याकांना संरक्षण दिलं पाहिजे आणि अल्पसंख्याकांना एक आणि बहुसंख्याकांना एक वेळ अशी येईल की अल्पसंख्याकांना वेगळ्या संरक्षणाची गरज लागणार नाही आणि अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक हे एक वेळ असेल की ते सगळेजण एक होतील, या देशाचे नागरिक म्हणून राहतील आणि हा देश तेव्हा मोठा होईल. बंधुभाव पाहिजे, इतर समाजामध्ये आदर पाहिजे, इतर सगळ्या धर्माबद्दल आदर पाहिजे. हा आदर, ही करुणा, ही मैत्री भावना ही आपल्याला संविधानानं दिलेली आहे. ही सगळं पाळण्याचं काम आपल्याला करायचं आहे. बोलण्यासारखं खूप आहे. मी एस पी साहेब गेल्या सहा सात महिन्यापासून पाहतोय, आमच्या भागामध्ये ज्या काही थोड्या मोठ्या घटना घडतात त्या घटना घडल्यानंतर आपल्या जे काही साखरखेडा, माझं जानेफळ आहे, इकडे लोणार आहे आणि डोणगाव आणि मेहकर सहित ज्या ज्या घटना घडल्या त्या मला माझ्या कानावर आल्या, तेव्हा आपल्या प्रशासनातल्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय समंजसपणानं, माझा पेंटाकडीचा प्रश्न असेल जो झालेला उद्भवलेला असेल किंवा इकडे काही गावांचे आता मी मुद्दाम जे टाळतो आहे, हे जे काही विषय झाले ते इतक्या चांगल्या पद्धतीनं या लोकांनी हाताळलेले आहेत. कासमभाई, मी सगळ्यांच्या समक्ष या सगळ्या अधिकाऱ्यांचं जाहीर अभिनंदन करतो, कौतुक करतो. अशी जर अधिकारी आम्हाला जर मिळाली तर या भागामध्ये कोणत्याही प्रकारचं जे काही अशांतता आहे ते निर्माण होणार नाही. आपण मगाशी बोललात महामुनीजी की तांदळामध्ये जे काही खडे असतात, हे खडे कोण आहे तुम्हाला माहिती, सगळ्याला माहिती असतात, फक्त आपण त्यांना बोलत नाही. आणि म्हणून हे खडे, मला असं वाटतं या खड्यावरतीच आपणही लक्ष ठेवा आणि पोलीस प्रशासनाचं तर लक्षच आहे, त्यांना बोलायचं कामच नाही आहे. आणि म्हणून पुन्हा मागाशी चर्चा, होश आणि जोश, जोश हा तरुणाईमध्ये असतो आणि आपण जे शांतता समितीचे सदस्य आणि आणखी लोक आहेत, सदस्य इथे आहेत पण बाकीचे नाहीत अशातला नाही, ह्या अशा मंडळींनी पुढे होऊन अशा काही घटना घडत असतील, असे काही लोक येत असतील तर अशा लोकांना, जोश असलेल्या लोकांनी, होश असलेल्या लोकांना लोकांनी पुढे येऊन यांना शांत करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून ही जबाबदारी जी आहे ती आपल्यावरती आहे, सगळ्यांनी ती टाळावी, पाळावी. सगळ्यांनी सांगितलं की त्या दिवशी जो काही शनिवारी आपला आता जी काही बकरी ईद आहे सात तारखेला, ती बकरी ईद अतिशय शांततेत पार पडणार आहे, याबद्दल मला कुठल्याही प्रकारची शंका नाही.